नमस्कार, जय महाराष्ट्र. दिसतीये का मी व्यवस्थित ते सांगा अगोदर. शेतामध्ये बसून लाईव्ह घेत आहे आज. आज आपण अपडेट टाकलीच नव्हती ना थंबनेलला लाईव्ह घ्यायची, त्याच्यामुळे अजून कोण आलेलं नाही लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह. एकही हप्ता मिळाला नाही असे प्रश्न आहेत, किंवा एप्रिलचा हप्ता मिळाला नाही असे प्रश्न आहेत. बऱ्याच महिलांना एप्रिलचा हप्ता मिळालेला नाही, त्याचे कारण काय काय आहेत ते जाणून घेऊ. मी आज आहे शेतामध्येच, सकाळी आली आहे आत्ता आणि झाडाखाली बसली आहे इथं. आवाज येतोय का माझा? आवाज येत आहे का? आणि मी व्यवस्थित दिसते का ते महत्वाचं आहे, कारण काय होईल ना, इकडं इकडनं प्रकाश येत असेल कॅमेऱ्यावर तर मी दिसते ना व्यवस्थित. नाही तर काल थोडंसं लाईव्हला प्रॉब्लेम होता ना, तिथं रेंजचा प्रॉब्लेम होता म्हणून ते थोडं प्रॉब्लेम झाला होता. तर बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई लाईव्ह घ्या ना, लाईव्ह घ्या ना, मला हप्ता नाही आला, हप्ता नाही आला. आता त्याचे काय, हा मेच्या हप्त्यासंदर्भात काहीही अपडेट नाही. मला ह्या संदर्भात पण बोलायचंच होतं, पण मी आता तो मुद्दा मी शेअर केलाच नाही, म्हणजे मी थंबनेलला पण ते टाकलेलं नाहीये. माझा आवाज येत असेल तर एकदा सांगा म्हणजे कळेल मला, कारण काय इथं थोडं आजूबाजूला बॅकग्राऊंडचा आवाज येतो ना त्याच्यामुळं. तर मी काय सांगत होते, एप्रिल ह्याचा मेचा हप्ता, मेच्या हप्त्यासंदर्भात काहीही अपडेट नाही. एवढे फेक व्हिडिओ सगळे चॅनलवरती कुठले कुठले आलेले आहेत सगळ्या, म्हणजे आपल्या यूट्यूबवरती, आणि तुम्ही ते सर्व पाहता आणि मला विचारता. पण मेच्या हप्त्यासंदर्भात अजून सरकारकडून काहीही अपडेट आलेली नाही, अजिबात काहीच अपडेट नाही अजून. मी सकाळी सगळं चेक केलंय ते. ओके, एप्रिलचा हप्ता आला नाही. हा, आता एप्रिलचा हप्ता तुम्हाला काय आला नाही ते तुम्ही बघा, ते आता कशामुळे नाही आला. मी ह्याच्यावर काल पण, जय महाराष्ट्र, मी ह्याच्यावर काल पण बोलले होते की एप्रिलचा हप्ता न येण्याचं कारण काय असू शकतं. बघा तेच कारण आहे जेन्युन. आपले ते दोन चार मुद्दे सोडले ना तर हप्ता न येण्याचं कारण कुठलंच नाही. हप्ता न येण्याचं कारण एकच आहे, दुसरा दुसऱ्या योजनेचा कुठला तुम्ही लाभ घेत होतात का अगोदर, कधी फॉर्म भरला होता का, ते पण आहे. आणि आता मी थंबनेलला ठीक आहे, मी वेगळाच विषय दिलाय, पण नंतर मी थंबनेलचं म्हणजे चेंज करते थंबनेल. तर मला एक मुद्दा ह्या ठिकाणी नमूद करायचा होता आणि तो मुद्दा असा होता की मला एक कॉल आले आला होता काल. तुमचाही असा प्रॉब्लेम आहे का चेक करून घ्या म्हणून मी सांगते तुम्हाला. मला काल एक फोन आला होता, म्हणजे आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत ते, आणि जळगावमधून तो फोन आला होता मला.
तर त्यांच्या बहिणीला पैसेच येत नाहीयेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभच त्यांच्या बहिणीला मिळत नाहीये, अजिबातच लाभ मिळत नाहीये त्यांच्या बहिणीला. तर त्यांचं म्हणणं असं होतं की ताई काय झालंय ना, ते कशामुळे त्यांना हप्ता मिळत नाही हे त्यांना लक्षात आलं. तर जेव्हा ते आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले, आपण सांगतो ना सारखं सारखं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा, तसं ते पण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले. त्यांनी त्यांनी सगळे ते म्हणजे नाही का सगळी तक्रार वगैरे दिली. आता त्यांना काहीही तिथून अपडेट नाही, पण त्यांनी फॉर्म भरला होता वेबसाईटवर. त्यांनी फॉर्म भरला वेबसाईटवर, तर त्यांचं जे वेबसाईटवर जे ऑप्शन आलेले आहेत ना आता आपल्याला, जर तुमच्याकडे फोर व्हीलर फोर व्हीलर असेल तर ग्रीन ऑप्शन आलंय तिथं, किंवा मग तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय तर ग्रीन ऑप्शन आलेला आहे वेबसाईटवर तुमच्या नावाच्या पुढं. तसं तर त्यांना काय आलं माहिती आहे का, की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहात म्हणून तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही, असं त्यांना वेबसाईटवर आलेलं आहे. तर त्यांनी मला काल कॉल केला होता आणि त्यांनी मला ते स्क्रीनशॉट पण पाठवले, जे वेबसाईटला त्यांना दिसत आहेत ना आत्ता की त्यांच्या बहिणीला लाभ मिळत नाहीये, तर त्या कशामुळे, तर त्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. असाही तुम्हाला प्रॉब्लेम येत आहे का एकदा नक्की चेक करा की हा प्रॉब्लेम जो मी पुढे सांगणार आहे आत्ता तसा प्रॉब्लेम तुमचाही असू शकतो, म्हणून मुद्दा मी हे लाईव्ह मध्ये सांगते. तसं ते मला बोलले होते की ताई तुम्ही हा विषय जरा ट्विटरवर पण मांडा, पण सध्या मी सगळं इकडे बाहेर गावी आले तर ट्विटरला व्हिडिओ शेअर करणं मला शक्य नाही होतंय. मी पुण्यामध्ये उद्या सकाळी मी पुण्यात पोहोचणार आहे, मग पाहू. आणि युद्धाची स्थिती निर्माण झालेली आहे, पुणे शहर आणि मुंबई बहुतेक टार्गेटवर आहे सध्या थोडंसं पाकिस्तानच्या. तो मुद्दा आपण वेगळा घेऊया. आता सध्या आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर आपण बोलतोय तर तोच बोलूया अगोदर, त्याच्यानंतर मी ती दुसरी लाईव्ह घेते. तर मी आता काय सांगत होते, त्या दादांचा जेव्हा मला फोन आला ना, त्यांनी मला सांगितलं ताई माझ्या बहिणीला लाभ मिळत नाही आणि वेबसाईटवर फॉर्म भरलेला आहे, तर तिथं हे ऑप्शन आलंय की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय म्हणून तुम्हाला हा लाभ मिळत नाहीये. मग त्यांना मी विचारलं, त्यांनी मला स्क्रीनशॉट वगैरे पाठवले. मग मी त्यांना म्हणलं की इथं तर ऑप्शन आलंय की तुमची बहीण दुसऱ्या योजनेचा लाभ घेते म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं ताई माझी बहीण कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाही आणि तिने फॉर्म पण नाही भरला, तिने फॉर्म सुद्धा भरलेला नाही कुठला संजय गांधी निराधार योजनेचा. त्यांनी फॉर्मही नाही भरला तरी त्यांना लाभ मिळत नाही. आणि त्यांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत तिथं सविस्तर माहिती पण घेतली त्या विभागाकडून. तर त्यांनी सांगितलं की इथं ते लाभार्थी नाहीयेत, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा ते लाभ घेत नाहीयेत, पण त्यांच्या वेबसाईटवर ते ऑप्शन आलेलं आहे. आता वेबसाईटवर ऑप्शन का आलं हे महत्त्वाचा मुद्दा आपण जाणून घेऊ. तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ त्यांचे सासू आणि सासरे घेतात, येते का लक्षात? त्यांचे सासू आणि सासरे घेतात. संजय गांधी निराधार योजनेमध्ये बऱ्याचशा दुसऱ्या योजना सुद्धा अटॅच आहेत, जसं वृद्धापकाळ योजना वगैरे आपली आहे ना, विकलांग योजना, ती संजय गांधी निराधार योजनेमध्ये आहेत, ऍड आहेत त्या योजना. म्हणून त्यांची सासू आणि त्यांचे सासरे हे दोघं पण त्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात त्यांच्या घरातले व्यक्ती. आता ते झालं असं की त्यांचं रॅशन कार्ड जे आहे ना एकच आहे कुटुंबाचं रॅशन कार्ड. आलं का लक्षात? खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि मला माहिती आहे आता ही माझी माहिती ऐकून तुम्हाला इतर लोक सुद्धा ही माहिती सांगणार आहेत, कारण का माझे व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी शेअर होतात असं माझ्या लक्षात आलेलं आहे आणि ते लोक आपले पॉईंट घेऊन त्याच्यावर व्हिडिओ बनवतात, कारण सगळ्यांना माहिती आहे आपण सरकारवर बरोबर काम करतो. तर त्यामुळं तर मला त्या दादांनी जसं सांगितलं ना काल सगळं की त्यांची सासू आणि त्यांचे सासरे म्हणजे त्यांच्या बहिणीचे सासू सासरे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात रॅशन कार्ड एक असल्यामुळं, म्हणजे बहिणीचं नाव आणि त्यांच्या सासू सासऱ्याचं नाव, म्हणजे कुटुंबाचं रॅशन कार्ड एकच आहे. आता कुटुंबाचं रॅशन कार्ड एक असेल तर आपण तेच रॅशन कार्ड देणार आहोत ना, तिथं दुसरं रॅशन कार्ड कुठलं देणार आपण, बरोबर? तर झालं असं आहे की सासू सासरे योजनेचा लाभ घेत आहेत म्हणून त्यांच्या बहिणीला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही. का तर रॅशन कार्ड एक दिले, रॅशन कार्ड एक दिलेला आहे म्हणून. तर असा प्रॉब्लेम झालाय त्यांचा. मॅडम दहावा हप्ता आला नाही, आमचे राशन राशन कार्ड ऑनलाईन बंद. नाही, त्याचा काही संबंध नाहीये, त्याचा काहीही संबंध नाही. तुमचं राशन कार्ड ऑनलाईन बंद असू द्या किंवा काही असू द्या, सरकारकडून ही अपडेट आलेली नाही अजून. बघा, मी तुम्हाला उगाच चुकीची माहिती देऊ शकत नाही. सरकारने असं काही सांगितलंय का आपल्याला की राशन कार्ड तुम्ही तुमचं बंद आहे, जे ऑनलाईन दिसत नाहीये, मग तुम्ही लाभ घेऊ शकत नाही? आणखीन तरी ही माहिती आली नाही, त्यामुळे काळजी करण्याचा अजिबात काहीही आवश्यकता नाहीये. आता कशामुळे आलं नाही तेच मी तुम्हाला सांगते की आता काही काही वेगळे वेगळे प्रॉब्लेम असतील म्हणून ते आलं नसेल बहुतेक, म्हणजे आला नसेल हप्ता, पण मागचे हप्ते सर्व मिळालेले आहेत का? मग आता आता मी पहिला एक मुद्दा माझा कव्हर करते पहिलं, जे त्या दादांची जी सांगत होते ना बातमी, जसं त्यांनी मला सांगितलं, तर तुमचाही असा काही प्रॉब्लेम आहे का? तुमचा कुटुंबाचं रॅशन कार्ड एकच आहे का? आणि त्या रॅशन कार्ड मधले लोक दुसरे कोणी तुमच्या कुटुंबामध्ये दुसऱ्या योजनांचा लाभ घेत आहेत का? त्याच्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही का? खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा, खूप महत्त्वाचा. तुम्ही फक्त एका हप्त्याचा विचार करताय, येणाऱ्या काळात सुद्धा तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम येऊ शकतात योजनेच्या अंतर्गत. तर मी आताची जी बातमी सांगी माहिती सांगितली नाही, खूप महत्त्वाची आहे. सासू सासरे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असल्यामुळं त्यांच्या सुनेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही, कारण रॅशन कार्ड मध्ये ते असल्यामुळं रॅशन कार्ड मध्ये ते असल्यामुळं वेबसाईटला ते दाखवलंय की तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय. तुमच्या लक्षात आलाय का हा मुद्दा जो मी सांगितला आता या ठिकाणी? ताई दसवा हप्ता एप्रिलचा आला है पर पर अरे मेचा हप्ता आलाच नाहीये अजून. काय तुम्ही पण लागलात मेच्या मे महिन्याच्या मागं. आता सरकारकडून काहीच माहिती आलेली नाहीये अजून. काय सांगू तुम्हाला मी? तुम्हाला माहिती आहे का सध्या आपलं भारत पाकिस्तान युद्धाच्या मार्गावर आहे, माहिती आहे का? का फक्त पंधराशे रुपयाच्याच मागे लागलेला आहात? पुणे मुंबई टार्गेट आहे बहुतेकरित्या माहितीच्या आधारावर सांगते की पुणे मुंबई टार्गेटवर आहे. विचार करा जरा, आता आपल्या भारतावर एवढं मोठं संकट आलंय, आपल्या गावावर एवढं मोठं संकट आलेलं आहे, आपला स्वतःचा जीव धोक्यात आहे. जर युद्ध झालंच, ट्रायल चालू आहे, आपले सगळीकडे सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत आणि सरकार त्यांच्या पद्धतीने सगळे सविस्तर माहिती घेतच आहे, पण तुम्हाला फक्त पंधराशे रुपयाचंच टेन्शन आहे. आता युद्ध जर झालं भारत पाकिस्तानचं तर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते त्याचा विचार करा. फक्त पंधराशे रुपयाचा विचार करता आहात तुम्ही. पंधराशे रुपये काय म्हणजे काय देशापेक्षा महत्वाचे आहेत का पंधराशे रुपये? आणि मी सांगते मे महिन्याचा काहीच अपडेट आलेली नाही अजून तरी, काहीच अपडेट आलेली नाहीये मे महिन्याची. तर आज जो मुद्दा महत्वाचा होता तो एक त्यांच्या रेशन कार्ड संदर्भात आणि त्या योजनेसंदर्भात मी बोलले. तुमच्या लक्षात आलं का नाही मला माहित नाही, तुम्ही फक्त पंधराशे रुपयाच्या मागे लागलात. पण मी जो मुद्दा आता या ठिकाणी शेअर केलाय तो तुमच्या लक्षात आला का? तुमचाही तसा काही प्रॉब्लेम असू शकतो किंवा मग तुमचा आधार नंबर चुकला आहे का? आता आधार नंबर तर चुकला असेल तर ज्यांनी प एकही ज्यांना हप्ता आला नसेल त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाची माहिती आहे की एकही हप्ता आला नाही, मग आधार नंबर चुकला आहे का, अकाउंट नंबर चुकला आहे का? जा तुमच्या जिल्ह्यामध्ये आधार आपलं महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय असतं, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा, तिथं त्या ठिकाणी जाऊन तक्रार द्या, ती सर्व माहिती त्यांच्याकडनं घ्या, ते लोक तुम्हाला मदत करू शकतात त्या ठिकाणी. थोडं समजून घ्यायचा प्रयत्न करा. म्हणजे आता मी एवढी सगळी काल पण ह्याच विषयावर लाईव्ह घेतली होती, आज परत मला लाईव्ह म्हणजे मी आता परिस्थिती तशी आहे की मी शेतामध्ये आहे त्यामुळे मला लाईव्ह घेता येत नाही, पण तरी सुद्धा मी लाईव्ह घेतेय तुमच्या आग्रहास्तव. बऱ्याच महिलांचे प्रश्न होते, ताई लाईव्ह घ्या लाईव्ह घ्या म्हणून, तर त्याच्यासाठी म्हणलं थोडा वेळ इथंच लाईव्ह घेऊया आता, म्हणून लाईव्ह घेतलीये. तर नक्कीच तुम्हाला हे समजलं असेल. किंवा मग आता आज तर कुणाला वितरण झालं का नाही माहित नाही, पण काल झालंय, काल वितरण झालेलं आहे, बऱ्याच महिलांना काल पैसे आलेले आहेत. आता बघूया मे महिन्यामध्ये तुमच्या नावावर फोर व्हीलर असेल, ऐकून घ्या, न येण्याचा हप्ता आत्ताचं जे कारण आहे ना एप्रिलच्या महिन्यामध्ये हप्ता न येण्याचं कारण, तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल म्हणून आले नसतील, किंवा तुम्ही त्या योजनेचा कुठल्या दुसऱ्या अगोदर फॉर्म भरला असेल, लाभ घेत नाही पण फॉर्म भरला असेल म्हणून आले नसतील, किंवा तुम्ही I T R भरत असाल किंवा कुटुंबामध्ये कोणी I T R भरत असेल तरी हप्ता येणार नाही, कुटुंबामध्ये कोणी गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसला असेल तरी तुम्हाला हप्ता मिळणार नाही इथून पुढं, किंवा तुमच्या घरा घरामध्ये कोणी सरकारची पेन्शन घेत असेल तरी सुद्धा तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही. आले काही मुद्दे लक्षात? त्याचबरोबर तो दुसरा मुद्दा जो असा आहे, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल तरी तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही. याचं सुद्धा तुम्ही काळजी करायची आहे आणि थोडंसं लक्ष द्यायचं आहे. जी मी माहिती सांगते ना ती माहिती तर ऐकत जा ना, फक्त पैसे आले नाही पैसे आले नाही पैसे आले नाही या कमेंट नका करू. माझा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी तुम्ही पाहावा म्हणून असतो, तुम्ही पाहतच नाही तर मला प्रश्न विचारून काय उपयोग आहे. मी जे सांगितलं ना, तुम्ही तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल तरी इथून पुढे लाभ मिळणार नाही. फोर व्हीलर घरामध्ये कुटुंबामध्ये कुठल्या तरी व्यक्तीच्या नावावर होती, आपल्याकडे होती पण आत्ता नाहीये, पण कुटुंबात व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर असेल तरी सुद्धा तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही. कोणाच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर असेल आत्ता तरी लाभ मिळणार नाही.
ह्या अशा सगळ्या ज्या निकषाला धरून जे काही मी तुम्हाला माहिती देते हे सगळे सरकारच्या निकषावर मी माहिती दिलेली आहे. तर ही सविस्तर माहिती अशी होती. ही लाईव्ह संपल्यानंतर थोडंसं आपण जे आता भारत पाकिस्तानचं युद्धासंदर्भात जे चालू आहे त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आणि आता बऱ्याचशा चॅनलवरती ती माहिती आलेली आहे, तुम्हाला समजलंही असेल, पण आपणही आपल्या चॅनलवर थोडंफार बोललं पाहिजे, कारण का आपल्याशी बऱ्याच महिला, बरेच नागरिक कनेक्ट आहेत, त्यांच्यापर्यंत ही खेडोपाडी गावोगावी ही बातमी पोहोचली पाहिजे. आणि काळजी करण्याचं काही कारण नाही, तसं सरकार सतर्क आहे, सरकार काळजी पण करत घेत आहे सगळं काही. जिथं जसं आता जेवढे शहरं, प्रमुख शहरं जे आहेत महाराष्ट्रातली किंवा देशातली, ते तर टार्गेट करणारच आहेत ते लोक. तर थोडं त्या मुद्द्यावर मी बी बोलणार आहे एक थोड्या वेळामध्ये. आता तर लाडकी बहीण योजनेवरच आपला हा व्हिडिओ होता. तर नक्कीच तुम्हाला हे जे मी सांगितले मुद्दे तर ते थोडंसं चेक करून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आहे असं वाटलं. हो, जागा खूप छान आहे, चिंचेचं झाड आहे आणि चिंचेच्या झाडाखाली बसली आहे. बाकी ऊन तर खूप आहे इथं, पण थोडंसं म्हणलं आज आहे ना मला दुसऱ्या विषयावर पण एक लाईव्ह घ्यायची आहे, भारत पाकिस्तान युद्धाच्या विषयावर थोडंसं मला पण बोलायचं आहे, कारण का महत्त्वाचा विषय आहे तो पण. आता आपण सोशल काम करतच आहोत तर ते सुद्धा माहिती देणं, आपल्या नागरिकांना जागरूक करणं खूप गरजेचं आहे. तर सर्वांना विनंती आहे, एक पाच मिनिटांमध्ये परत लाईव्हला येते त्या विषयाला घेऊन, कुठल्या भारत पाकिस्तान युद्धाच्या विषयाला घेऊन, तर नक्कीच लाईव्हला या. आत्ता तुर्तास तर हीच माहिती द्यायची होती तुम्हाला. ऐक, एका रॅशन कार्डवरील तीन महिलांना लाभ मिळत आहे तर जी आर नुसार नाही नाही मिळू शकत आहे. बरोबर आहे, तुम्ही तुम्ही म्हणताय तो मुद्दा अगदी मला मान्य आहे तुमचा. नुसार फक्त दोन महिलांना लाभ पात्र आहे, तर मग एक महिलेचा लाभ बंद होईल का? व्हायला पाहिजे. मी हो मी नाही ते बोलू शकत, पण व्हायला पाहिजे. म्हणजे आता मी बोलणार का सांगा, आता मी कुणाला सांगणार आहे की लाभ बंद झाला पाहिजे? अगदी व्हायला पाहिजे. जे निकष आहेत ना त्या निकषाला धरूनच माझे सर्व व्हिडिओ असतात, निकषाला धरूनच मी तुम्हाला माहिती देते. तुम्ही जे म्हणतायत मी तुमच्या मताशी सहमत आहे. एका कुटुंबामध्ये जर दोन व्यक्तींना लाभ मिळतोय तर त्या व्यक्तीला लाभ मिळाला नाही पाहिजे, आणि हे निकषावर धरूनच मी बोलते. हे काही माझ्या मनचं मी बोलत नाही किंवा तुम्ही तुमच्या मनचं बोलत नाही आहात. जर कोणाला असं असेल तर नक्कीच तो त्यांचा एका व्यक्तीचा लाभ बंद व्हायला पाहिजे. कारण का बघा, महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा अशा गोरगरीब गरजू महिला ज्यांना हा लाभ मिळाला पाहिजे, बरोबर ना? मग त्या एका व्यक्तीचा लाभ मिळाला बंद झाला तर दुसऱ्या व्यक्तीला मिळेल ना. तर मी तुमच्या मताशी सहमत आहे, अगदी सहमत आहे. कोणाची कमेंट आहे हे मला थोडंसं इथं हेमंत हेमंत दादा तुम्ही जे बोलता आहात ते मला अगदी मान्य आहे, तुमच्या मताशी मी सहमत आहे. तसं सरकारने सांगितलेलंच आहे, एका एका कुटुंबामध्ये दोन व्यक्तीला लाभ मिळणार आहे, तर सरकारने दोन व्यक्तीलाच लाभ द्यावा. आणि तेही मी अजूनही सांगते की ज्या गोरगरीब गरजू आहेत त्यांनाच लाभ मिळावा, बाकी इतर ज्यांना गरज नाही या पंधराशे रुपयाची त्यांना लाभ मिळालाच नाही पाहिजे. माझं हे स्पष्ट मत अगोदरही होतं, आत्ताही आहे, आणि मी माझ्या मतामध्ये कधीच परिवर्तन करत नाही, कारण मी बोलते हे सविस्तर चांगल्या मुद्द्यावरच बोलत असते.
रॅशन कार्ड दोघांमध्ये आहे, हप्ता येणार का? तर ते मी सांगू शकत नाही तुम्हाला मला काय बोलायचं. मी मग अशी ह्या या संदर्भात मी सविस्तर सुरुवातीला जेव्हा मी लाईव्ह आले ना मी तेव्हाच बोललेली आहे की एका कुटुंबामध्ये समजा एक पाच ते सहा लोक आहेत असं समजू आपण. जसं मला ती कमेंट आली की दादांनी मला कॉल कॉल केलेला आहे. आपण सविस्तर मी पुण्यामध्ये आले की त्या विषयावर अजून बोलणारच आहोत. कारण काय झालंय आता इथं आहे हे वातावरण सगळं वेगळंच माझं, बरोबर ना, आणि मी बोलते वेगळ्या मुद्द्यावर, पण तरी सुद्धा थोडंसं आपण चर्चा करत आहोत तिथं, कारण का कॉन्टॅक्टमध्ये राहिलं पाहिजे. बऱ्याच महिलांना टेन्शन आहे की ताई तुम्ही लाईव्ह घेत नाही, आम्हाला काहीच माहीत नाही, आम्हाला हप्ता नाही आला, आम्हाला हप्ता नाही आला. आता मी तर आहेच तुमच्याशी कनेक्ट, तुमच्या कमेंट पण पाहतेय, रिप्लाय सुद्धा करतेय. मी आहे तर इथं बिझी आणि मी संध्याकाळी निघणार आहे आज, कारण आहे थोडा विषय मी तुम्हाला बोलते युद्धाचा, तर थोडंसं पुणे टार्गेटवर आहे, त्याच्यामुळं मला उद्या पुण्यात पोहोचणं गरजेचं आहे. येते मी लाईव्हला, एक दहा मिनिटात मी लगेच लाईव्हला येते. तुम्ही सर्वांनी लाईव्हला या, आपण थोडं युद्धाच्या विषयी बोलणार आहोत की तुमचे सुद्धा काय मत आहे त्या संदर्भात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया, जर झालंच तर. तर नक्की लाईव्हला या. ह्याच्यामध्ये अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट करून ठेवा, कमेंटच्या द्वारे आपले व्हिडिओ येणारच आहेत, बरोबर ना. चला तर मग भेटू लगेच दहा मिनिटांमध्ये दुसऱ्या लाईव्हमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.